आला आलाय आला आला आला, हा बघा आलाय आलाय. मित्रांनो, आपण उतरू खाली. नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाट्याने तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती भर सकाळी 7 वाजता अजून एक नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा पाग मासेमारीचा असणार आहे. आणि बघूया, आधीच्या पाग मासेमारीमध्ये आपल्याला फुल एक्साइटमेंटमध्ये तिलापी कटले मासे आम्ही जे बोलतो ते भेटले होते आणि मोठ्या मोठ्या साईजचे, आणि एक मंगूरसुद्धा आला होता. तर आज त्याला काय भेटते ते पाहूया. हळूहळू सगळा गवत वाढायला लागला. पडलं पडलं पडलं. संतोष ते इथे गड लागतोय, अजून काय लागला नाही बोलतोय. काय हाईड होतंय?
खातात नुसतं गांडूळ.
ठीक आहे,
आल्याबरोबर ते गांडूळ जमलं खाऊन जातात. बारीक मासा आहे ते खातात.
कांडीवर ठेव जरा.
वरच होती ते खातातच आहेत का काय इथंच आहे. हे बघ इथंच आहे.
ठीक आहे,
घेतल्यावर वरती.
चलो आपला गेम चालू करू आपण. आणि तोच आपला पाग आहे. पागात काही बदल नसतो. पाग जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत मी पिटलवतच असतो त्याला. चलो, काल पहिल्या शेवात, पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पहिल्या शेवात शिवड्याची पात आली होती, शिवड्याचा टोलका. आणि आज काय येते बघू. हा आपला गेला पहिला शेव. कोणी डुसकी दिली, कोणी डुसकी दिलेली नाही, तर आपण खेचूया आता. आला आलाय आला आला आला, हा बघा आलाय आलाय. मित्रांनो, आपण उतरू खाली. आपल्या भागात आलेला आहे बिग साईज तिलापी. अरे अरे, मोठा पडला. शट, या असला मोठा पडला, मोठा तिलापी पडला आणि छोटा तिलापी आला. महासरस्वती उगाच.
मित्रांनो, जो वरती आलेला तो पडला आणि तो छोटा होता तो भेटला. छे, कसा काय पडला काय समजला नाही, तो वटीत घुसला नाही वाटतं. त्यामुळे खाली उतरतो ना ती चुकी करतो. काल पण खाली उतरलं म्हणून आपला मोठा मासा गेला होता, त्याला आपण वटीत घुसून नाही दिला. जाऊ दे, पण एक आपल्याला एक भेटलेला आहे आणि हे दोन, एक खरबी आणि एक मल्या भेटलेला आहे. हे पहा, पहिल्या शावामध्ये आपल्याला मस्त दोन साईजचे, एक छोटा आला आणि एक मोठा तिलापी मासा छोटा काटला गेला. त्याला काम फिट झालेला मस्त आहे की पहिल्या शेवातच. तर दुसरा शेव आपल्याला काय किती मासे देते तो बघूया. आता आपण जास्त उतरणार नाही, माशाला वटीत होऊन जाऊन देऊया. चल घे, हे बघ, तर पक्का शेव पडलाय. हालत नाही काय, तरी पण आपण थोडंसं खाली उतरू. हलते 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 मित्रांनो, हलते हलते मित्रांनो, हलते. यात पण हालत आहे, पण येतोय का? आलाय आलाय. हे बघा, चला चला, काम झालं. दोन तिलापी मासे. चाल तिकडं. ए डट्टा डक्कन डट्टा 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 डट्टा. काठी काठी आली, पण मासे पण आले. हे पहा, हे पहा इकडे. पहिली काठी काढू. आणि अरे काट्या बघा किती आहेत. आज काठी मोठी नाही आली. हा, जबरदस्त काम झालेलं आहे आज पण. दोन शेवात. हे बघा, हे असल्या साईजचे दणकट पीस दोन. हो, जबरदस्त. ही पहा साईज भाग तिलापी माशाची. असले पूर येऊन गेल्यावर आमच्याकडे असले मासे येतात. चलो, पहिला गेला, दुःख नाही. दुसऱ्या ह्याच्यात दोन बिग साईज. काम 25. आपला जरा याला काहीतरी पिशवीला करावं लागेल, नाहीतर पारायशी ती. हा आलाय तिलापी मासा नाही आलाय, खरे आले तर.
कारण की तिथे बगला मासा होता, त्याने सगळी वाट लावली. इधर तो मिलना ही चाहिए. इधर भी एक दगड़ आया, मासा नहीं आया, लेकिन एक वरस आई, वरस. चला आज आपण जरा दुसरे लोकेशन एक्सप्लोअर करू. तर आपल्याला आलेला आहे पत्थर, दगडा, दोन वर्षा. ही पहा तारपण, तुम्हाला माहिती आहे ना तारपण, ही जास्त कशाने वार नाही करत. इथं एक गालपाटच मेन असतं, बाकी काय नाही याच्यात. मित्रांनो कुठे आलोय बघा आपण आज, अननोन प्लेसवरती, पूर्ण जंगली इलाका आहे. आयो ते एक शेव आहे वाटतं, टाकून बघूया. दिसत तर नाही, कसं टाकणार, जाऊ दे. पाणी जागा नाही दिसत आहे, जागा इकडं आहे का, ते टाकूया. चला. देन देवान दिलंय आम्हाला कौर आहे, काहीतरी आहे. एक चिलापी आलेली आहे, एक कटला मासा आलेला आहे आपल्याला इथे. हा पहा, साईज छोटी आहे पण आलेला आहे. हे पहा, आज छोटे छोट्यांवर समाधान मानावं लागते आपल्याला, पण ठीक आहे, मासे तर भेटतात. रिक्त असते तर परत नाही जात आपण. नवीन लोकेशन, इथं एक टाकू. चाल, अरे तिच्या आईला जातो बसला.
आम्ही पहिला तिकडून गळ टाकायचो, इकडे जागा बघा कशी झाली. मित्रांनो, एक तिलापी फिश आलेला आहे, हा पहा. त्यामुळे आपला हा वार खाली गेलेला नाही. मस्त. पण बराच पागलो आणि नवीन जागा एक्सप्लोअर केल्या, पण आपल्याला नवीन जागेवरती जास्त काही मासे भेटले नाही. जे काय भेटले ते तुम्हाला मी दाखवतो आता. आपली गांजवी काही अजून तयार झालेली नाही आहे, ती आज प्रयत्न करू बनवायचा. आणि हे पहा, आजच्या मासेमारीत आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. तरी पण आपला कोरड्यात झालेला आहे. दोन मोठ्या साईजचे, पण हा एक मीडियम आहे, पण हा एक मोठ्या साईजचा तिलापी आपल्याला भेटलेला आहे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 तिलापी मासे भेटले. तर आपला कोरड्यात झालेला आहे. आणि हे छोटे छोटे खरबी, हे बघा, खरबी, मले, वरसा अशी आपली आजची मासेमारी इथेच समाप्त झालेली आहे. हो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगावे. आणि आज मी नवीन जागेवरती एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला, कारण की आपल्या रेग्युलर जागेवरती आपल्याला मासे भेटले नाही. नवीन जागेवरती एक एक छोटा छोटा मासा तरी आपल्याला सापडला आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अशा तऱ्हेचे अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर एक्सप्लोरिंगचे येत राहतील. बाय. आणि आमचं शेट आलं तर कशाला तरी आलं तर, पण हे शेवटीचं काय आहे, असला मोठा नाग आहे, बेकार मोठा आहे. एकटाच आहे का दोन आहेत? हा विचार लय मोठा आहे, यायला सगळे.